मोठी बातमी लातूर जिल्ह्यात लाडक्या बहिणींना दे धक्का पंचवीस हजार अर्ज बाद आठवा हफ्ता नाही अर्जात अनेक त्रुटी नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये रिफंड केलेला नाहीये तीस लाख तर सोडून त्या पंधरा लाख दहा लाख असाही कधी आकडा आलेला नाहीये डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता का मी अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डीबीटची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे सव्वीस जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील काही वर्तमानपत्रांनी तीस लाख पस्तीस लाख चाळीस लाख साठ लाख उद्या म्हणतील एक कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल आय असेल परिवहन विभाग असेल ट्रान्सपोर्टेशन असेल या ह्यांच्यासोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालचे जे जिल्हास्तरीय प्रशासन आहेत यांच्यासोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरीफाय करत आहोत पण बाय अँड लार्ज आम्ही अडीच कोटी का दोन कोटी पासष्ट लाख किंवा दोन कोटी साठ लाख इतके काही सगळ्यांच्या स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाही आहेत लातूर राज्य सरकारने मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेतील निकषात अद्याप एकही बदल केलेले नाही असे स्पष्टीकरण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं आहे तसेच ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले ते पैसे सरकार परत घेणार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही लाडक्या बहिणींना मिळणार लाभ मिळतच राहणार असून ज्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याचंही स्पष्ट केलं आहे त्यानुसार शासनस्तरावर आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची स्क्रुविनी होत असल्याचं पाहायला मिळत आहे त्यानुसार लातूर लातूर जिल्ह्यातील पंचवीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज बाद झाल्याची माहिती स्वतः महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांनी दिली त्यामुळे विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर बहिणींना योजनेतून दे धक्का करण्यात येत असल्याचे दिसून येते राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा मोठा गाजावाजा आला होता लातूर जिल्ह्यातील पाच लाखाहून अधिक महिलांना योजनेचा निधीही मिळाला पण दुसरीकडे निवडणुकांच्या निकालानंतर या योजनेत पारदर्शकता आणली जात आहे अर्जांची छाननी केल्यानंतर आता लातूर जिल्ह्यातील तब्बल पंचवीस हजार एकशे छत्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत लाडक्या बहिणींना महिन्यासाठी दीड हजार रुपये कधी खात्यामध्ये पडणार याची उत्सुकता सातत्याने असते आतापर्यंत सात महिन्यांचे दीड हजार प्रमाणे पैसेही खात्यावर जमा झाले आहेत पण काही ठिकाणी अनियमितता आणि कागदपत्रांमध्ये छेडछाड असे प्रकार समोर येऊ लागले आहेत तर काही अर्जामध्ये कागदपत्रांची पूर्तताच झाली नसल्याचे वास्तव समोर येत आहे त्यामुळे लातूर जिल्ह्यातील पंचवीस हजार एकशे छत्तीस अर्ज हे रद्द करण्यात आल्याचे जिल्हा परिषद विभागाने स्पष्ट केले आहे त्यामध्ये खोटी कागदपत्रे सादर करणे उत्पन्न जास्त असणे यासारख्या कारणांमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे आठवा हफ्ता जमा होणार की नाही लातूर जिल्ह्यात योजनेच्या प्रारंभी पहिल्या टप्प्यात तीन लाख बेचाळीस हजार एकशे बावन्न अर्ज दाखल झाले होते दुसऱ्या टप्प्यात दोन लाख पन्नास हजार सदुसष्ट अर्ज आले होते एकूण पाच लाख ब्याण्णव हजार प्राप्त झाले असताना दुसरीकडे छाननीचे काम सुरू होते या छाननीमध्ये अर्ज रद्द करण्यात आले आहेत कारवाईच्या भीतीने काहींनी योजनेचा निधी नको असा पत्रव्यवहारही केला आहे निवडणुकीनंतरही राज्य सरकारने ही योजना सुरू ठेवली असली तरी नियमावर बोट ठेवत अंमलबजावणी होत असल्याने आता अनेकांच्या खात्यावर आठवा हप्ता जमा होणार की नाही हे पहावे लागणार आहे मात्र सरकारच्या भूमिकेमुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला असून योजनेचा लाभ कुठपर्यंत मिळणार आपण लाभार्थी राहणार की नाही असे प्रश्न त्यांच्या मनात भोंगावत आहेत सूचना वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या धन्यवाद